Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन 2025 संदर्भात काही गोष्टी महत्त्वाच्या आहे ज्या अजूनही उमेदवारांपर्यंत तुम्हाला माहीत नसेल, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. पवित्र पोर्टल संदर्भातची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पूर्ण गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे ऐकणं खूप आवश्यक आहे, कारण की त्या पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन 25 संदर्भातच सुद्धा आहे. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. Telegram channel, WhatsApp चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे OTPचा. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचा अशी समस्या आहे की OTP जी आहे, OTP येत नाही आहे किंवा OTPला ज्यावेळेस परत परत ट्राय केल्यानंतर तरीसुद्धा OTPचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होत नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुमच्याजवळ दोन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन जे आहे, तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा जास्तीत जास्त सर्व्हर बिझी नसतं, म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल दिवसा जे आहे जास्तीत जास्त उमेदवार काय करतात, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया जी आहे सुरू असते. जवळपास खूप सारे उमेदवार आहेत, तुम्हालाही माहीत आहे. त्याच्यामुळे काय करायचं, तुम्ही एक तर अर्ली मॉर्निंगमध्ये म्हणजे सकाळी सकाळी किंवा एक तर लेट नाईटला म्हणजे रात्री उशिरा जे आहे रजिस्ट्रेशन करायला प्रयत्न करा. ॲक्च्युअलमध्ये ही गोष्ट काम करते आणि मी अनुभवलो आहे, मी स्वतःच्या एक्सपिरियन्सनुसार सांगतोय की तुम्ही जे आहे या गोष्टी करा, तुम्हाला OTP जो आहे व्यवस्थित मिळेल. आणि OTPसाठी तीनदा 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 त्याच्यावर प्रेस नका करू, जेणेकरून तुमचा OTP जो आहे येण्यासाठी प्रॉब्लेम येईल. फक्त एकदा क्लिक करा आणि तुम्हाला मी जो टाईम ड्युरेशन सांगितला त्या वेळेमध्ये करा, तुमचं जे आहे OTP येण्याची समस्या जी आहे ती सोडून जाईल, सॉल्व्ह होऊन जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, जर OTP त्या नंबरवर येतच नसेल तर मात्र तुम्हाला नंबर चेंज करून घ्यावा लागेल किंवा मोबाईल क्रमांक बदलावा लागेल. त्यासाठी तुम्हाला संबंधित शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत जे आहे ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या संबंधात त्या पूर्ण गोष्टी केल्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक तुम्हाला बदलून मिळू शकतो. ठीक आहे, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, आता काही विद्यार्थ्यांना MSCIT संदर्भात माहिती फिलअप करायची आहे, पण ती कुठे करायची, काय करायची ते समजत नाही आहे. तर त्या संदर्भात सुद्धा सोल्युशन आहे. प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही माहिती ॲड करत जाता तर त्याच्यामध्ये प्रोफेशनल क्वालिफिकेशन म्हणून एक कॉलम आहे. प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही D.Ed, DTEd, B.Ed, M.Ed, BPEd माहिती ॲड करू शकता. त्यासोबत सोबत तिथे एक ऑप्शन आहे कम्प्युटर लिटरसीचा, तर कम्प्युटर लिटरसीमध्ये तुम्ही MSCIT add करू शकता. आणि जिथे अजून एक ऑप्शन आहे ऑदरचा, तर तिथे तुम्ही सेट, नेट, PhD हे सुद्धा ॲड करू शकता. तर मी अशा प्रकारे तुम्हाला MSCIT कुठे ॲड करायची ते सुद्धा सांगितलं, काही विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं त्यांच्यासाठी. आता तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, काही विद्यार्थ्यांजवळ रहिवासी दाखला आहे, त्यांच्याजवळ डोमिसाईल सर्टिफिकेट नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तुमच्याजवळचा जो रहिवासी दाखला आहे तो सुद्धा अपलोड केला तरी चालतो, पण मात्र दाखला किंवा सर्टिफिकेट 14 तारखेच्या आतमधलंच असलं पाहिजे, जेणेकरून 14 मे 2025च्या अगोदरचं तुमच्याजवळ जर दाखला आहे किंवा रहिवासी दाखला आहे तर अशा विद्यार्थ्यांचा डोमिसाईलऐवजी तुम्ही रहिवासी दाखला सुद्धा जे आहे अपलोड करू शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे, आता काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे, अशी समस्या आहे की ही खूप महत्त्वाची समस्या आहे आणि जास्तीत जास्त उमेदवारांना ही अडचण आलेली आहे आणि प्रत्येक उमेदवाराची काही ना काही गोष्ट जी आहे या संदर्भात आहे आणि ही गोष्ट शक्यतो जास्तीत जास्त उमेदवार या गोष्टींसाठी जे आहे तुम्ही ॲग्री कराल या गोष्टीसोबत. कोणती गोष्ट आहे तर बघा, प्रत्येक उमेदवारांना जवळपास जास्तीत जास्त उमेदवारांचा आतापर्यंत पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन 2025 प्रक्रिया जी आहे पूर्ण झालेली आहे. त्यांनी स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय सुद्धा केलेला आहे. तरीसुद्धा काही उमेदवारांचा असा प्रश्न आहे की सर, काही माहिती जी आहे चुकलेली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला करेक्शन करायचं आहे, तर मग एकदा फॉर्म अनसर्टिफाय करून परत सेल्फ सर्टिफाय करावा का? तर बघा, फॉर्म जो आहे तुम्ही एकदा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केल्यानंतर तुम्ही परत एकदा अनसर्टिफाय करू शकत नाही किंवा तुमच्या माहितीमध्ये बदल करू शकत नाही. पण तरीसुद्धा जे आहे तुम्हाला एकदा जर समजा तुमच्या कोणत्या ना कोणत्या महत्त्वाच्या ठिकाणी एक मोठी मिस्टेक झाली असेल तर त्यावेळेस तुम्हाला जर ती मिस्टेक बरोबर करायची असेल किंवा व्यवस्थित करायची असेल, दहावीचं माध्यम असेल, दहावीचं माध्यम जर तुम्हाला बदलायचं तर त्यावेळेस तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय केल्यानंतर दहावीचं माध्यम जे आहे योग्य करा जे करायचं ते, आणि नंतर परत एकदा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करून घ्या. पण ही जी ड्युरेशन आहे किंवा ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला तुमच्या रिस्कवर करावं लागेल. म्हणजे इथे काय होईल की इथे तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय करू शकत नाही, ऑफिशियली तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय करू शकत नाही. पण जर तुम्हाला असं वाटलंच की कुठे ना कुठे आपली मेजर मिस्टेक आहे तर त्यावेळेस तुम्ही एकदा फॉर्म अनसर्टिफाय करा आणि लवकरात लवकर ताबडतोब फॉर्म सेल्फ सर्टिफाय करून घ्या, जेणेकरून तुमचा फॉर्म आणि परत परत तुम्ही uncertify self certify uncertify self certify असं करू नका, जेणेकरून काय होईल की तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय होणारच नाही आणि तुम्ही शिक्षक भरती प्रक्रियेच्या पूर्ण भरती प्रक्रियेमधून बाहेर पडू शकता. त्याच्यामुळं ज्या ज्या उमेदवारांना फक्त आवश्यक आहे अशा उमेदवारांसाठीच, जर गरज असेल तरच, जर मायनर मिस्टेक असेल कुठे पर्सेंटेजमध्ये, फॉर एक्झाम्पल बघा, आता काही काहींचे कमेंट्स होत्या, माझे पर्सेंटेज 68.61 आहे आणि तिथं 68.62 येत आहेत, म्हणजे पॉईंटचा फरक येतोय. तर त्यावेळेस या मायनर मायनर गोष्टी आहेत त्या कम्प्युटरमध्ये येतात, त्याच्यामुळे त्या गोष्टींशी काही एवढं संबंध नाही आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टींबद्दल बिनधास्त राहा, या गोष्टीबद्दल तुम्हाला काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी होत्या आणि या संदर्भात हा व्हिडिओ होता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, पुढचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे शिक्षक भरती प्रक्रिया 2025 संदर्भात महत्त्वाची माहिती. व्हिडिओ जो आहे मिस करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही प्रश्न असतील किंवा अभिप्राय असेल किंवा कमेंट्स असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.